लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. केंद्रात एनडीए सरकार स्थापन झालं. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि त्यांच्यासोबत जवळपास 71 खासदारांना मंत्रिपदही दिलं गेलं. मात्र इकडे मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातल्या निकालाचा वाद अजूनही मिटण्याचं नाव घेत नाहीये. या मतदारसंघात अटीतटीची लढत झाली. दोन वेळा पुनर्मतमोजणी केल्यानंतर शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांना 48 मतांनी विजय घोषित करण्यात आलं. याबाबत त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमोल किर्तीकर यांनी गैरप्रकार घडल्याची शक्यता व्यक्त केली. त्यामुळे या प्रकरणाची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. रवींद्र वायकरांच्या मेहुणानं EVM unlock करणारा मोबाईल वापरला असा आरोप कीर्तिकरांनी केला. त्यामुळे मोबाईलमुळे खरंच EVM hack होऊ शकतं का असा प्रश्न निर्माण झाला. या प्रकरणामुळे निवडणूक आयोग देखील वादाच्या भोवऱ्यात सापडलं. या पार्श्वभूमीवर मतमोजणी प्रक्रियेसंदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाच्या माजी अधिकाऱ्यानं पत्रकार परिषद घेत विविध प्रश्नांची उत्तरं देखील दिली. त्यानुसार EVM hack करण्यासंदर्भातील प्रश्न आणि उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या ग्राफिक्सच्या माध्यमातून. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे EVM मशीनला मोबाईल जोडता येतो का? यावर उत्तर देताना अधिकाऱ्यानं सांगितलं की नाही, EVM मशीनला मोबाईल, इंटरनेट अथवा वायरलेस अशा कोणत्याही पद्धतीनं जोडता येत नाही. प्रश्न दुसरा, EVM password अथवा OTP मोबाईलवर घेता येतो का? यावेळी उत्तर देताना म्हटलं गेलं की नाही, EVM मशीनला कोणत्याही प्रकारे मोबाईल लिंक करता येत नाही अथवा EVM machine open करण्यासाठी कोणताही पासवर्ड मोबाईलवर घेता येत नाही. तिसरा प्रश्न विचारला गेला की मतमोजणीच्या वेळेस मोबाईल केंद्रामध्ये नेता येतो का? यावर अधिकाऱ्यांना उत्तर दिलं की नाही, कारण मतमोजणी केंद्रातून उमेदवार अथवा त्यांच्या प्रतिनिधीकडून कोणताही चुकीचा संदेश बाहेर जाऊ नये, कोणताही वाद त्यामधून निर्माण होऊ नये, हा त्यामागचा हेतू आहे. मतदान केंद्रात मोबाईल सापडल्यास संबंधितांवरती कारवाई होते. निवडणूक आयोगाचे तसे नियम आहेत. प्रश्न चौथा की मतमोजणी करण्याची पद्धत काय आणि कशी होते? यावर उत्तर देताना अधिकाऱ्याने सांगितलं की मतमोजणी करण्याची पद्धत अत्यंत पारदर्शक आहे. मतमोजणी सुरुवात करताना प्रथम टेबलवर EVM machine आणि त्यासोबत सीलबंद पाकिटात असलेला 70C नावाचा फॉर्म आणला जातो. त्या फॉर्मवर कोणत्या दिवशी मतदान झालं, त्यावर किती मतदान झाल्याची संपूर्ण माहिती असते. याची एक प्रत मतदानाच्या दिवशीच राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी नेमलेल्या एजंटना देण्यात आलेली असते. एजंटच्या त्यांच्यावरील कॉपी आणि मशीनसोबत असलेल्या 70C फॉर्ममधील माहिती जुळते की नाही हे पहिल्यांदा पाहिलं जातं. तसेच दोन्ही कॉपी आणि मशीनवरील माहिती याची खात्री केली जाते. त्यानंतर EVM machine आणि VVPAT या दोन्हींचा नंबर मॅच करून खात्री केली जाऊ शकते. ती खात्री झाल्यानंतर मशीनच्या मागील सील आणि त्यावरील एजंट यांच्या स्वाक्षरीची तपासणी सर्वांसमोर केली जाते. ती खात्री झाल्यानंतर एजंट त्यांच्याकडून मतमोजणीसाठी परवानगी मागितली जाते. त्यांनी परवानगी दिल्यानंतर मशीनच्या मागील सील काढून रिझल्टचे बटन दाबले जातं. ते दाबल्यानंतर कोणत्या उमेदवाराला किती मतं मिळाली आणि एकूण मतदान यांची आकडेवारी समोर येते.
ती आकडेवारी आणि 17C फॉर्मवर असलेली आकडेवारी जुळते की नाही हे पुन्हा एकदा पाहिलं जातं. यामध्ये कोणतीही तफावत नाही हे स्पष्ट झाल्यानंतरच पुढील मशीन मतमोजणी करण्यासाठी घेतली जाते. अशा प्रकारे मतमोजणीची प्रक्रिया पार पडते, अशी माहिती निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी दिली. मात्र आता या प्रकरणानं रवींद्र वायकर मोठ्या अडचणीत सापडलेत, तर ठाकरे गटानं या निकालाविरुद्ध कोर्टात जाण्याची देखील तयारी दर्शवली आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखीन काय काय समोर येत आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.